तर बघू शकता तुम्ही किती छान वेफर झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र आणि असे कुरकुरीत झालेले आहेत, कडक झालेले आहेत मस्त. नमस्कार, मी सविता पाटील. तर सकाळचे वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज मी बटाटा वेफर्स बनवते. रोज नागली पापडचे धावपळ राहायची, पण आज आपल्याला बटाटा वेफरची ऑर्डर आलेली आहे, म्हणून मी आज बटाटा वेफर बनवते. तर चला मग आता बघू आपण समोरच्या कॅमेऱ्यामधून. तर बघू शकता मी आज वीस ते पंचवीस किलो बटाट्याचे वेफर बनवलेले आहेत. तर हे आहेत असे पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. मी स्वच्छ पाण्यात दोन ते तीन पाण्यात धुवून घेतलेले होते अगोदर. आणि इकडे बघा, इकडे चुलीवर पण बटाटे वेफर्स टाकलेले आहेत आणि त्या पण पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. तर एकच नंबर झालेले आहेत आपले वेफर्स, बघा. आणि खूप मोठे मोठे बटाटे आणलेले होते मी. बटाटे वेफर्स करताना साईज मोठीच घ्यायची बटाट्याची, म्हणजे वेफर्स खूप छान येतात आणि मोठे मोठे वेफर्स येतात. तर बघा इकडे पण बटाटे आपले शिजून तयार झालेले आहेत. आपले बटाटे वेफर्स शिजून तयार झालेले आहेत. तर बघा वेफर्स तयार झालेले आहेत. नखाने चेक करायचं, नख नखाने जरासं नख पटकन जर दाबलं गेलं तर समजून घ्यायचं की वेफर्स तयार झालेले आहेत. जास्त शिजवायचे नाहीत, कारण जास्त जर शिजवले तर वेफर्सचे तुकडे तुकडे होतात. गाळा झाल्यामुळे त्याचा चुरा होतो. तर आपण कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचे ते वेफर्स. तर आपले वेफर्स तयार झालेले आहेत. आता आता मी इकडे एक गाळणी घेतलेली आहे, आता याच्यामध्ये मी काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने एक एक करून सुकवून घ्यायचे मस्त. आणि बाकीचे वेफर्स अजून चुलीवर शिजतायत, तोपर्यंत आता मी एवढे वेफर्स टाकून घेते. आणि बघा किती छान क्वालिटी, पांढरे शुभ्र आहेत. मी तुम्हाला सुकवल्यानंतर सुद्धा अजून परत दाखवेल. जेवढे आपण स्वच्छ पाण्याने धुतले तेवढे वेफर्स स्वच्छ येतात.
सर्व वाळवणीचे जे पदार्थ आहेत ते सगळे माझ्याकडे मिळतात. तुम्हाला जर लागले तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. नागली पापड आहेत, कुरडई आहे, गहू तांदूळचे पापड आहेत, तांदळाचे पापड आहेत, ज्वारीचे पापड आहेत आणि आता वेफर्ससुद्धा सुरू केले मी. बटाटे वेफर्स जर जास्त शिजवले ना तर त्याचा असा चुरा होतो, छोटे छोटे तुकडे होतात त्याचे, असे अख्खा वेफर्स नाही राहत, म्हणून आपण सत्तर ते ऐंशी टक्के शिजवतो. तुम्हाला कोणाला जर वेफर्स लागले तर नक्की ऑर्डर करा, तुम्हाला वेफर्स मिळतील. तर बघू शकता तुम्ही किती छान वेफर झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र आणि असे कुरकुरीत झालेले आहेत, कडक झालेले आहेत मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.